आता एवढ्यात व्हिडिओ बघितला, पुज्याची आणि आईची भांडण झाली काहीतरी किरकोळ कारणावरून.
काय आता
आणि
लोकांचं दोघांना पाणी कसं काय कशी हाणते ती मारते. तसं तर तुला आम्ही लगीन झाल्यापासून एकदा सुद्धा हाणत नसेल.
इकडे इकडे बस की इकडल्या साईड.
तुझ्याच मनावर नाचतंय माणूस पाहणार चलतंय.
विचारा बरं, हाणली का नाही त्यांनी?
तेव्हा हाणल्या हाणल्या तू
आ, विचारा की त्यांना.
मी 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 असतो आणि मला
हे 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 काय आहे?
अगं आम्ही जीवाच्या पड्याला लेकरं सांभाळतो, रात्र दिवस बोकांडी घेतो आणि सांभाळतो त्यांना. तुला ताप सुद्धा नाही लेकरांचा.
आम्ही आनंदित होतो इथं, दाजी
सगळ्या पोरगी तुझ्या झोपमध्ये तेवढीच आहे.
नाही पटत तुला आपण अजिबात बोलत जाऊ नको.
मी स्वीटी बसलो होतो. आणि हे या काही वरती हिडो आला, ताय
हा,
आपण काय करते असं
म्हणले थांब रे बावड्या मी बघते वरती आईचं आणि पूजाचं काहीतरी झालेलं वाटतंय.
अगं ती आप पण काय करतात, उगाच छोट्या छोट्या गोष्टीला लावून
म्हणलं बघ.
काय ते ते चक्कर हिने नाही म्हणायचं आणि आपण म्हणायचं करण
धरतात. हा, आणि ती पण आपण असं नाही केलं की हा असं तसं राग राग आपटलं, ती भरणी फोडली, त्यांनी मिठाची कुठली भरणी झाकण फुटलं, पोरीला खाली कमरवनं खाली आदळ असं केलं आप
आणि पूजा किती मोठ्याने रडते, तिकडं आई पण बोलते पांडूचं चालू आहे.
अशी अशी तिला अशी
संभ्रम.
कशानं काय झालं?
झटक्यात खाली सोडली आणि अशी केली.
काय माहिती, मी आताच
मी स्वतः
त्या आपण
व्हिडिओ बघते. कुठं फोन केलाय का बोलली तो.
बघितलं, तिथं कोण नव्हतं बघायला. मग स्वतःची स्वतःच्याच
आता व्हिडिओ एक दहा मिनिटं झाला आलाय, लगेच बघितला.
मला सांगितलं की आपण म्हणलं मी चार दूध वाटायचं झोप पुरगे काय खाली बसा नाही माझ्या काका
पडल्या पडल्या
हा
म्हणून उतरवले आणि अशी केली आणि अशी टाकायला म्हणलं डोक्याला हात लावला तिच्या.
हा पण ती
पुरीला पिवड्याला आपण काहीतरी खाली ठेवलं वाटतंय, ते क- डोक्याला कपाट लागलं वाटतंय.
आवाज आला कपाटा लावलेला प्रियांका
कपाट नाही, हाताने असं ढकललं.
हा, आणि ते पूजाने बघितलं वाटतंय, म्हणून पूजाला राग आला, म्हणून आपण डबा न घेता निघून गेलं तसंच. मग आई तिला ओरडले की एवढं काय तुला झालं की सासरा उपाशी निघून गेला. मग त्याच्यावरनं त्यांचं झालं.
ताईला विचारा वाटलं तर त्या पण होत्या.
हे काय बघितलं
कशामुळे बोलली असेल पूजा? हा?
कृष्णाला घालते त्याला बी हाणते.
प्रियंका तायला म्हणजे रात्री झालंय काय?
मी ह्याच्या पुढे लेकरांना बोलणार नाही, कोणाला बोलणार नाही. काय करायचं ती करा, पण मला एका
काय आम्ही काय करायचं?
म्हणजे पूजा म्हणते की बाबा नाही, पूजा पोरांना
शब्दाने काय बोलू नका मला.
कसं करायचं आता सांग.
दापण्यासाठीच प्रत्येक आई हाणत असतं, काय जाणून बुजून कुठली आई
तर डोकं घेतली
मारा मला रक्क्यात खायला अडकून मारून टाका,
हाणत नसते लेकरांना.
तिला बी असतं का नाही?
आई असं बोल जाऊ नको पूजा एक्स्ट्रा.
नाही तर मला पण मरायचंच आहे.
होय, ते तो डोक्यावर घेतली.
हा,
तो आता उठता बसता कुचल्या नाही दिला अशी घेतली.
हा, त्यांना बी तीच पाहिजे, उठता बसता कुचला म्हणजे त्यांना पण बरं वाटत.
ती पहिल्यापासून तो असं डोकं घेतली, लाड केलाय बायको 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 तुझ्या.
हा बघा.
म्हणून ती तुला आवडत नाही आता, आगोसपणा करते.
काय करावं त्या पांड्याने, काय जीव द्यावं का?
हे बघ, चांगला दिवस आला तर तर खायचं
हा
आगोस आहे
प्यायचं राहायचं.
हा, मी आगूस आहे, मी अंगच टाळी
काय करायचं
आई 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 सारखीच आई बी अशीच आहे आगोस.
या. आई मी माझ्या अंगच टाळी या, आग लावणारी या, राखील होत पेटून देणारी, आणखीन काय?
बघ, हे एक्स्ट्रा शब्द बोलते
अगं एक्स्ट्रा नको बोलू पूजा, काय गरज आहे का?
या,
अहो ते काय काय म्हणणार आहेत मी सांगते की मला माहिती त्यांचं बोलणं असं नाही की काळजाला भोक पडणार असे बोलणार आहेत ती.
काय नाही खरं बाबा.
काय काय बोललो तुला? बोलायच्या आधीच बोलणार नाही. बोललोय तुला आम्ही?
हे असं एक्स्ट्रा पण बोलल्यावर मग माणूस जास्त चिडीला जातं.
होय, बोललोय तुला आम्ही?
त्याच्यामुळे मी तुम्हाला एक गोष्ट सध्या काही सध्या सांगत नाही.
तरी तू नवऱ्याला सांगते, तरी तू नवऱ्याला सांगते.
बघितलं मित्रांनो हा व्हिडिओ. आता ही व्हिडिओ बघून आम्ही भाऊ बहीण काय करू, आलो नाही मग टेन्शनमध्ये. आता किती केलं तरी इकडं बघा, माझा स्वभाव असा आहे, जी चुकतोय त्याला डायरेक्ट मी बोलतो, मग आई असो पांडू असो नाहीतर पूजा असो. पण शक्यतो करून ह्याच्यातून मला काय वाटतंय, माझी प्रतिक्रिया आणि ताईच्या प्रतिक्रिया आता इथं बघा. तुम्ही तर व्हिडिओ बघितला नसेल, बघितलं नसलं तर पांडुरंग वाघमारे त्या चॅनलला बघा, त्यांनी टाकलाय ब्लॉग की प्रत्येका घरी असतात बरं का भांडणं, सासू सुनाची ही ती, प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली. पांडू मला बरोबर आहे का नाही ताई?
प्रत्येकाच्या घरी असतातच.
आता म्हणजे कसं, आईला काय झालं तर आम्हाला माया येणार, पूजाला काय झालं तर पांडूला माया येणार, तिच्या आईबापाला माया, म्हणजे ज्याचं त्याचं रक्ताचं नातं असतंय. पण त्यातल्या त्यात पण असं आहे की शब्दाने शब्द वाढत असतोय. मी आता पूजाचा स्वभाव कसा आहे पहिल्यापासून, एखाद्याला जास्त चिडेल घालवते, चिडत राहतं आणि जास्तच बोलतं. आता इथं दोघींची चुकी मी सांगतो, तुला काय पहिलं बोला, तुला काय वाटतं आधी सांग,
नाही, तूच बोल.
सांग की शिटे, तुला तुला काय, तू कशात नसत.
बोल.
पहिली गोष्ट अशी की आता पूजा काय गोष्टी बोलती, पण त्यामध्ये आई अजून शब्द टाकून तिला बोलायला मजबूर पडते असं मला वाटतंय पूजाला, बरोबर ना? जे आहे तीच, आई असो नाही तर पूजा असो
त्या हिशोबाने आई काहीच बोलत नाही, काहीच नाही.
काय नाही, पण ती
बाकीच्या सासा बघ, मी पण सास सूनच या, मी पण दिवस काढलेत. किती बोलतात आणि काय करतात ते मला पण माहिती आहे.
ते आहे. पण ही ही सिच्युएशन बघितली आता मी, तर त्यामध्ये ना हे बघ, आता पूजा गेली रागाला, तिला काय गोष्टी झाल्या तर रडती ना, कुठे शब्दाला तोंडाला तोंड लावा, आईने पिवडेला घेऊन उठून जायचं असतं. आई पण काय म्हणते की बाबा तिला नुसतं गाव जागच करायचं असतं बोंबलून शेजार पाजारची, मग तशी तशी ती अजून शब्दाला शब्द लावून डबलच बोलत राहते. परत म्हणती तू तर डोक्यावर घेतली र, तो डोक्यावर घेतली पहिल्यापासून लाड केला, हा लाड केला पहिल्यापासून तिचा लाड केला आहे त्यामुळं, आणि समजानेच तिला म्हणजे कुठलं काय लय हे केलं नाही, त्यामुळं ते पण चुकतं. जिथल्या तिथं आपलं पायातली चप्पल दारात, दावणीचं वासरू दावणीला, जिथल्या तिथं ज्या इथे जागा दिली, चुकीचं झालं की बिघडत असतं मित्रांनो. डिश खाली आणि टी व्ही सलापूर ठेवल्यावर काम बिघडत असते. टी व्ही खाली डिशवर तवा रेंज पकडत असते. तसं संसाराची एक रेंज आहे, जिथल्या जिथं जापलं दापलं पाहिजे. माझ्या घरात काय होतं का, रट्यातच पालतं असतं माझ्याकडे. आई म्हणलीच ते पांडा तो लाड केलाय, ते सोमा बघ प्रियंका शब्दाने एक बोलत नाही. मी माया पण तेवढीच करतो आणि जिथल्या तिथं ती जागा पण असते आणि मीच काय चुकलो तर गप्प पण बसतो. मग आता पूजा जशी जशी रडते बोलती तसं तसं तुम्हाला सांगतो, त्यामध्ये जर आपण दिव्यामध्ये तेल टाकलं तो इजणारच नाही ना. तसं तसं जी जी बोलती तसं तसं आई एक एक शब्द अजून बोलतीच आहे. मग तिला वाटतं मी मुदाम नाटक नाही करत. मग आई म्हणते तू नाटक करत, हा मी नाटक करते. मग मनानेच काय शब्द जोड, मी रंगपंचावर जाते, डोंबारी खेळ करते, असं म्हणजे उदाहरण देतोय मी. मग ती शब्द वाढतात. परत त्याला आई काय म्हणली, तिला उचलता बसलता कुचली पाहिजेत, हा हा धरा की मग मारा की मला, मला पण कधीतरी मारायचंच आहे. मग ही एक्स्ट्रा शब्द का निघत्यात, मला पण धरून मारा, मला पण एक दिवस मारायचंच आहे. तशी तशी ती रागाला जाते. मग कुठल्या गोष्टीमुळं बाबा रागाला जाते, एक तर ते रडते, म्हणजे आपण जाऊ दे काय असं ना असं नंतर बोलावं असं मला वाटतं. आणि पूजाचं पण आता काय चुकलं सांगतो, आईचं हे गोष्टी चुकल्या. एखाद्याला आरोप कर करणं, आरोप करतोय आपण आणि त्याला जर वाटत असेल मी नाही, आणि जर आरोप केला तर मग जास्त तो पिसळत राहतो. एका येडं म्हणलं तर येड्यासारखंच करतं. आणि पूजाचं ही गोष्ट चुकली की आपला नवरा पुढं आहे, पांडू म्हणतोय तुला कोणी हाणलंय का, तुला कोणी मारलंय का, तुला कोणी टच केलंय काय, कोण बोललंय का अजून, तुला हाणलंय का नाही, हाणल्यावर माणूस रडतं. तू एवढं का रडते पडते ही ती, हा हा म्हणते, मग हाणायचंच राहिलंय आता. मग तिथं पण उलटं आपल्या सासूबाई बोलतात ना, म्हणतात ना नाटक करते, होय म्हणायचं मी नाटक करते, बस तेवढा पुरतं शब्दाला शब्द उतर, पण दोन शब्द वाढवते, हा हा मी मग आता हेच करे, काय काय बोलली,
माझ्या पण नाही ध्यानात, पण मला नाही पटलं.
तुला काय वाटतंय, काय म्हणते, हे काय हे काय हे
काय सांगते काय माहिती नवऱ्याला.
आता तिथं होय हो होय हो होय हो नाही, आता तिथं तू बसला तर तुला कशी कर होय हो इकडे की, आ, होय हो इकडे की.
काय खरं आहे ते सांगितलं तुम्हाला माझ्याशी पण म्हणलं आपा त्यांना सांगत असतात म्हणून, आणि ती पण त्यांचीच बाजू घेणार म्हणून.
मग तेच तर माहिती की मी सांगितलं नाही. मी आपाची बाजू घेत नाही, तुझी बाजू घेत नाही. मला आपाचं माहिती आहे, तुझं माहिती आहे. तुम्ही विचारलं पाहिजेत ना.
आपा आपा पण काय त्या हा
नाही विचारलं पाहिजे ना. आपलं पार्किंग झाली.
माझं काय काम आहे, माझं तुम्हाला सांगणं. मी तुला पण सांगत असतो चांगले.
त्या तात्यांनी दोघींच्या मध्ये काय करायचं ते सगळ्यांना समजून सांगते.
जा जेवण बिवण करतो जा. जा पिऊ.
ती भांडणाच्या नाही नादी लागत कधी. आई ही समजून सांगते कुणी का असं.
कसं आहे
तेव्हा सांगतो तुला, झाडू काढलं ना तर तो कोपऱ्यात केर गोळा करते. मग खालचं झालं ना त्या पायरीच्या खाली केर लावते.
त्याच्या डांबरी पद्धत रोज झाडायचं वय.
नाही इकडे झालं की नानाच्या त्या पायरी आहे का ना, त्या पायरी खाली केर लावते.
आम्ही ते काय बारक्या बारक्या गोष्टीला काय काय
हा मी तो नाहीतर तुला हात तर आहे का सांग, आहे का हात तर?
त्या दिवशी ह्याने कोणी मारली,
हा मग तू काय, मी तुला सांगितलेला शब्द ऐकला का? मी तुला काय सांगत होतो, ऐकत जा. उल
आग लावणारी या राखील पेटून देणारी, आणखी काय?
हो
अगं एक्स्ट्रा नको बोलू पूजा, काय गरज.
असले एक्स्ट्रा शब्द बोलते, त्यामुळं मग अजून माणूस रागाला जातं. मग आई बरोबर बोलते, बघ बघ कशी शेपारल्या करते, कशी आहे का तोंडाला लागाम ग बसा काही बोलते या. एक मानाने आईचं बरोबर, आईने लहानपणापासून लय कष्टामध्ये आम्हाला लहानाचं मोठं केलं आहे, सांभाळलं आहे. कसं दिवस काढले आमच्या जीवाला माहीत आहे. कामाला जात होते, पोटात दुखत होतं, रडत पडत यायची. सकाळचं आम्हाला दुसऱ्या दिवशीच ताजं भेटायचं, कधी भातावर झोपलेलं आहे. एवढ्या तर ही तर दिवस नाही ते ना सध्या ना.
आता लय दिवस भारी आले तर. पहिला दिवस इतके हालाकीतून काढल्या तर इतकं आईने पोटाला पीळ देऊ देऊ सांभाळलंय.
हे असलं म्हणजे आता आम्ही हे ब्लॉग बघितला, आम्ही दोघं इथंच आहे. तर आता आम्ही तर तुम्हाला सांगतो काय बोला. आता मी आलतो इकडं मेजरला, तिकडं गावाकडं सोडलं, त्याची फॅमिली पूर्ण घरी माझ्या, त्याचं काम आहे इकडं शेतू करमाळ्याला. तर हे तर तायपाशी येऊन थांबलं, म्हणलं तर ऊन उतरूस तर थांबावं, गप्पा गोष्टी करावं, कारण उद्या परवा रक्षाबंधनच आहे, इकडे येणारच आहे समजा आम्ही. पण बसलोय बोलत आणि एका इथं आता दुसरा विषय होता आणि तेवढ्यात त्यांचा मी ब्लॉग बघितला. आता काय करावं, आता पूजा म्हणते मी आता बोलत नसते कोणाला, कोणाला बोलणार नाही.
तिचा पण राग तेवढ्या पुरता असतो, थोडा वेळ झाली की ती पण हसून खेळून राहते, देते विषय सोडून. पूजा पण नाही धरून बसत, देते सोडून. पण तेवढ्या पुरता आता होत असतं, घ्यायचं असतं समजून दोघींनी पण. कशाला एकामेकीला बोलायचं, शब्दाला शब्द वाढवायचं. आई बोलते वा सासू बोलते, आपली ती मोठी या सगळं तिने हे केलेलं आहे. मग आपण गप बसायचं, ऐकून घ्यायचं.
नाही पण
आपण आपलं काम आहे, आपण बारकं आहे, ती सासू आहे, ती बोलणारच ना.
एवढं पण सांगतो, पूजा बोलते आहे, पूजा जशी आता एवढं बोलले तशी प्रियंका बोलेन का कधी?
प्रियंका काय मी सुद्धा बोलायची नाही, प्रियंका पण नाही बोलणार.
तू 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 एक लेक आहे म्हणून तू एक बोलू शकत नाही, पण प्रियंकाची हिंमत आहे कधी बोलायची एवढं?
नाही नाही, माझ्या सासूला सांगते मी.
हां हां,
हा, आता सुद्धा मी बोलणार नाही इतकं.
कारण
प्रियंका तर नाहीच बोलणार.
आईने किती बोलले प्रियंका गप जाईन, रडन, पण एक शब्द सुद्धा बोलणार नाही, कारण तिला माहिती आहे बोलल्या मग काय असतं परतच्याला.
हा, प्रियंका पण नाही बोलणार, पण मी सुद्धा नाही बोलायची माझ्या सासूला.
पहिल्या सर्वात प्रथम मित्रांनो काय पण असा तुम्ही काय का म्हणा, पहिले माझी आई,
आईने आमच्यासाठी लय कष्ट केले.
आणि नंतर बायको, कारण आईने जन्म दिलाय म्हणून ती आई माझी पहिली आणि नंतर बायका पोरं. हां, चुकल्यानंतर दोघींना समजून, माया पण दोघींना सारखी, पण पहिलं असं नाही आईला बायकोचं ऐकून कधी आई संग भांडण करेन किंवा आईला काय कधी जन्मात पण असं होणार नाही, कुठली वेळ येऊ द्या, असं आमचा स्वभाव आहे. पण विनाकारण जाणून बुजून कुठल्या गोष्टीचा बायकांना झालं घरच्यांना त्रास देत नाही. चुकून झालेला झाला, कारण ती चूक आहे. पण या पोरींना काय झालं पहिल्यापासून समजा जागेवर आयतं भेटतं हे ते म्हणून अशा करतात त्या. तरी पहिल्या सासा कशात गही कडल्या,
मग तीच सांगते ना मी.
उठता बसता कुचलत्यात, मारत्यात त्या, तिच्या माहेरचं काढत्यात, माहेरचं काढत्यात त्या, तुझं आई बा असन, तुझं बाप तसन, हिन तीन काय न काय अस घेतल्या दिल्यापासनं काढून चांगलं कामाला दणकवते ती, बोलायसुद्धा वेळ वेळ.
आता नाही, फक्त बोलणं हे असतंय, हाणत नाही कोण. एवढं एवढ्याशा कामावर नाही तर तिथं कचरा असला तर किती बोलताय त्याला.
हा, पहिलं रटन फिट होतं. आमची आई ना देवाच्या वरचे तुम्हाला एवढं भारी सांभाळते, लय सांभाळते, म्हणजे मन दुखून नाही देत नाही काय नाही, एवढ्या चुका आहे
आई लयच भारी सांभाळते सुनांना. मला सुद्धा इतका जीव लावत नाही इतका जीव लावते दोघींना पण.
जाऊ दे म्हणते, कुठं मादाव घ्यावं ही ते माया फिया करते, कसलेला का भारी सासू भेटली. पण त्याचाच मग त्यांना किंमत नाही कशाची, की बाबा दुसऱ्या सासूचं त्यांनी बघितलं नसतं कधी, काय सहवास आला नाही सासरवासाचा, म्हणून त्यांना किंमत नाही असं मला वाटतं. ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. केस गेला काय तोंडात नाही.
अवघड, डोकंच दुखायला लागलं.
आता काय बोलावं ह्याच्या होय सिटी काय बोलावा अयो बाबा, काय नाही. आता मी घरी जातो. आता घरी गेलो थोडं आईला थोडं बोलतो की काय झालं काय नाही, पूजाला विचारतो. जास्त कोणी वडचढ करणार नाही, पांडू तर काहीच बोलणार नाही कोणाला, पूजाला बोलणार नाही, आईला तपलं ते आता कामाच्या नादी लागणार, ती कसलं तसलं डोक्यात घेत नाही.
ते नाही बोलणार, समजून सांगतो फक्त. कोणाला आडवं तिडवं बोलत नाही.
आणि ते लय लो जीवाला खातो.
तू असंच म्हणले आणि तू तसंच म्हणले कुणालाच म्हणत नाही, चुकून पण म्हणत नाही.
हां,
ते स्वतःला त्रास करून घेऊन स्वतःच काम करत बसन, तेवढ्या समजून सांगन.
आता मी तिथं असतो तर पूजेने, मी तिथं असतो पूजेने शब्द काढला असता, एक शब्द सुद्धा तोंडात नाही निघाला नसता.
नसते बोलले. पांडू तात्याला नाही भेट.
हा, ती जागावर गप बसली असते. पण असू दे, आता कसं असतं, चालतात काय गोष्टी. असो, जातो आता घरी, जर त्यांना आता समजून सांगतो नक्की काय झालं हे अजून काय डिटेल माहीत नाही, गेल्यावर मला कळेल. आता निघतोय ताईपासून मी. ओके,
आता फोन करून विचारलं तर ती काहीतरी सांगन. थोड्या वेळाने फोन करते आणि विचारते काय झालं नक्की, कशामुळं, कशाला बोलायचं, द्यायचा विषय सोडून असं तर सांगते समजून दोन शब्द. परत मग आईला फोन करेन.
अवघड आहे.
म्हणजे आगूच तळली ती पूजा, म्हणजे एक शब्दाला मग ती डबल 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 जास्तच शेवटपर्यंत.
तिथं माझा नवरा पुढं असता तिथंच एका रपाट्यात आडवी केली असती. हे असं आगाव बोलायचं म्हणल्यावर.
पहिलं पहिलं पूजाने लय केलेलं आहे, बालिश होती म्हणून मी काय लक्ष देत नव्हतो.
नाही, सगळ्यांनी लाड केलाय तुझा पहिल्यापासून.
हम्म.
नाही आई वडील नाही तर नीट व्यवस्थित भाऊ बहीण कोणच नाही हाय, त्याच्यामुळे सगळेजण.
जाऊ दे, एकाने ऊन एकाने सावली व्हायचं आणि चलत राहायचं.
हा.
परमा पांडू जरी ओरडला तरी मी बर्फ होणार, ते गरम होणार. आई ही ती कोणतरी काढलं पाहिजे, कोणतरी तिची बाजू घेतली पाहिजेत, आईची पण कोणी घेतली पाहिजेत, नाही तर एकटं टाकल्यानं वाटण असं तसं करत नाही,
आणि आम्ही तसं करत पण नाही, एकटं टाकलंय असं क- कुणालाच करत नाही. याला समजून सांगायचं, त्याला समजून सांगायचं, विषय द्यायचा सोडून. पूजा पण नाही धरून बसत ते, थोड्या वेळाने सगळं ध्यानातून जाय, संध्याकाळी लागले हसून खेळून बोलायला आत्या आत्या करत.
समजा विसरून जाते. हा, असं तेवढ्या पुरता असतो तो मोसम.
हा, तेवढ्या पुरतं ते पण राग धरते, ते पण नाही जास्त मनावर धरत.
जमतंय. ठीक आहे, आता मग मी निघतो इथून. हा सुट्या जाऊ का? तू फोन कर, मामी काय झालं रडायला? हा करशील ना? काय म्हणशील, काय म्हणशील सांग की.
सासूला अजिबात उलट पालट असं बोलायचं नाही आगावपणाने. आधी पण सांगितले, आता पण सांगते, नंतर पण सांगते.
आता तिचा राग हिजाव कशाला हाय का डोक्याला ताप आयला? ए बंद करतोय बाबा, आईला इथंच पेटले ती बाबा. ए थांबा ए बाबा, अरे तिचं व्हायचंय जायचंय अजून काय, आणि तू तू कुठल्या कुठं त्याच्या. थांब ए बाबा, मी ठेवतो.